पाठलाग मैदानामध्ये होतोय सुरू. पहिला बॉल, पहिलाच बॉल यावेळी अक्रॉस the bat इथे खेळण्याचा प्रयत्न मैदानाच्या मध्ये केला जाईल. बॅट आणि बॉलमध्ये तो जर आपण पाहिलं तर संपर्क होताना बघायला मिळाला नाही. पहिला चेंडू डॉट चेंडूने सुरुवात इथे होतीये. शून्य धावा धावफलकावरती आहेत. विश्वाची निर्मिती होत असताना अगदी आपण पाहिलंय शून्यातून निर्मिती झाली आहे. छत्रपती शिवरायांनी शून्यातून विश्वाची निर्मिती केली आहे. आणि यावेळी पाहिजे मैदानामध्ये इनसाइड आउट डीप एक्स्ट्रा कव्हरमध्ये चेंडू मात्र पोहोचवलाय. सचिन गवळीच्या बॅटमधून आलेला पहिला चौकार.
चौकाराने सुंदर सुरुवात केली आहे धावफलकावरची. प्रसाद किमसेवरती आक्रमण. पहिला चेंडू जरूर डॉट होता. लोअर फुल टॉस, घुटना टेक और सिक्सर देख, चेंडू सीमारेषा पलीकडे षटकार.
पहिले चौकार आल्यानंतर पुन्हा एकदा एक फुलटॉस चेंडू होता आणि त्याला मात्र निश्चितपणे सीमारेषा दाखवली. सचिन गवळीकडे देखील खऱ्या अर्थानं आक्रमण आहे. चांगली बॅटिंग आपण पाहतोय खऱ्या अर्थानं सचिन गवळी सकाळपासून मात्र निश्चितपणे करताना आपण त्याला बघितलेले आहे. चला वेळ वाचवायचा मित्रांनो, त्यासाठी जास्त वेळ तुम्ही घेऊ नका. चला वेळ वाचवा टीम. आता आपण पाहतोय मैदानामध्ये षटकार इथे आलेला आहे. दहा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक पहिल्या मैदानाच्या प्रगतीपथावरती असताना पिकेवरती चढवलेले आक्रमण. यावेळी देखील आपण पाहतोय पुढे सरसावा चेंडू मात्र खेळलाय पॉईंट डोक्यावरून एक जबरदस्त टोलेजंग प्रहार, सनसनाटी चौकार.
चौकाराला मैदानाच्या आतमध्ये आणि आलेल्या या चौकाराच्या मदतीने स्कोर कार्ड वाढेल. संघाच धावफलक पुढे जाऊन पोहोचले धावफलकावरती चौदा धावा. सर मॅच बॉल आलाय. पहिलं षटक सुरू आहे. पहिल्या षटकामध्ये पीके वरती प्रचंड मोठं आक्रमण. सचिन आज मात्र अफलातून खेळ सचिनने साकारलाय. खुलवा टप्प्याचा बॉल, वाह what a shot. कल्पकता, नजाकत, सौंदर्य आणि चेंडू सीमारेषेच्या पलीकडे चौकार.
कदाचित आपण पाहिलं गेलं तर श्री काटे स्पोर्ट फाउंडेशन पुनवळे संघ आपण पाहतो एक वेगळ्या स्ट्रॅटर्जीने मैदानामध्ये उतरलेला आहे. कारण सचिन गवळी ज्या प्रकारे आक्रमण चढवतोय त्याला माहिती आहे फक्त सामना जिंकायचा नाही तर आम्हाला चांगल्या फरकाने सामना जिंकायचा आहे, हे उद्दिष्ट घेऊन तो मैदानामध्ये उतरलेला आहे. पहिल्या षटकामध्ये तो गोलंदाजावरती इथे तुटून पडताना आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतोय. स्कोर कार्ड आता पाहायचं पुढे मात्र वेगाने जाणार आहे. धावफलकावरती धावा ज्या आहेत त्या अठरा धावा. सचिन गवळी आपण पाहतोय मैदानामध्ये उंच पुरा तगडा ताकदवान असणारा खेळाडू. यावेळी पाहायचंय पुन्हा एकदा इनसाइड आउट, चेंडू मात्र सरळ आपण पाहतोय स्वर्गीय पैलवान सागर भाऊ तांगडे प्रेक्षक गॅलरीमध्ये जातोय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर पोहोचेल. षटकार सहा धावांसाठी. षटक क्रमांक आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये संपलं जाईल ते पहिलं. एक षटकाचा खेळ संपलेला आहे आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा ज्या आहेत त्या चोवीस धावा. काय बॅटिंग केली आपण पाहतोय सचिन गवळीने. सुरुवातीला मी सचिन गवळीला या खेळाडूला पाहिलेलं आहे. वाकडचं क्रिकेट या खेळाडूने गाजवलं, पुनाळ्याचं क्रिकेट गाजवलं, हिंजवडीचं क्रिकेट गाजवलं, त्यानंतर आम्ही रावेतचं क्रिकेट या खेळाडूला गाजवताना पाहिलं आणि त्यानंतर देहूरोडचं क्रिकेट देखील या खेळाडूने गाजवलं. तो सचिन गवळी इथे आज मात्र आपण पाहतोय आपले रंग उधळतोय या मुळशी तालुक्यामध्ये, कारण मुळशीचं क्रिकेट आता मात्र एक वेगळी कात टाकताना आपण बघितलेलं आहे, कारण मुळशीचं क्रिकेट आता एक वेगळ्या उंचीवरती पोहोचलेलं आहे. कारण असं म्हणतात की आपण पाहिले तर अनेक खेळाडूच्या दृष्टीने हा खेळ फक्त एक क्रिकेट हा फक्त एक खेळ बनलेला आहे, परंतु काहींच्या हा खेळ मात्र एक भावना बनलेला आहे. हा चेंडू लॉंगॉनच्या दिशेने आपण पाहतो, चेंडू खेळून काढला जाईल. सिंगल तर इथे मैदानाच्या आतमध्ये आली, दुसरा धावेचा प्रयत्न जो होणार नाही. एक धाव मिळेल, एका धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा ज्या आहेत त्या पंचवीस धावा.
पहिल्या षटकामध्ये एक चांगली सुरुवात, घातक सुरुवात, षटकार चौकारांचा पाऊस, धावेंचा प्रचंड मोठा पाऊस पाडला गेला. तब्बल चोवीस धावा कुठून काढल्या. षटक क्रमांक दोन मध्ये पहिल्या चेंडूवरती आलेली एक सिंगल आहे आणि या दरम्यान पुन्हा एकदा बिग हिटचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक तिथे फार दूरवरती, दुसऱ्या टप्प्यावरती चेंडू अडवलाय. सुंदर फटका खेळला होता, परंतु तितकासं आपण पाहिलं टायमिंग होऊ शकलं नाही, तितकासा दूर चेंडू जाऊ शकला नाही आणि एक सिंगल या चेंडूवरती येते. एका सिंगलच्या मदतीने स्कोर कार्ड वाढेल. धावफलकावरती सव्वीस धावा, शेवटचे बाकी असणार ते सोळा चेंडू जिंकण्यासाठी अजूनही वीस धावांची गरज. खुलवा टप्प्याचा बॉल खोदून काढलाय, लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक वैभव चेंडूपर्यंत पोहोचतोय. एका टप्प्यावरती चेंडू अडवला, चेंडूची फेकी केली आणि तोपर्यंत मिळते पुन्हा एकदा सिंगल. षटकार चौकार येत आहेत, एकेरी दुहेरी धावा देखील येताना पाहायला मिळतात. दोन्ही संघांच्या माध्यमातून सुंदर खेळ, सुंदर सामना सर्वांच्या भेटीला. गोलंदाज सुंदर प्रयत्न करतोय कमबॅक करून देण्यासाठी, परंतु एकेरी दुहेरी धावांबरोबर आता ते विकेट देखील घ्याव्या लागतील. खोलवर टप्प्याचा बॉल, मनगटाचा वापर, क्षेत्ररक्षक उपस्थित, टिपलाय जाईल विकेट, फलंदाज बाद.
सुंदर झेल वैभव गायकवाडचा त्या ठिकाणी पाहायला मिळाला. मोठी विकेट आली आहे. सचिन गवळी मैदानाच्या आतमध्ये त्या ठिकाणी बाद. संघाला पहिला धक्का बसेल. मनगटाचा पुरेपूर वापर केला, झटका दिले तिथे तिथे चेंडूला, परंतु तितकीशी ताकद मात्र या चेंडूला मिळाली नाही. तिथे सुंदर झेल, पहिली विकेट आली आहे. स्कोरकार्डवरती धावा आपण पाहतोय त्या आतापर्यंत नोंदवल्या गेल्या सत्तावीस धावा ज्या आतापर्यंत धावफलकावरती नोंदवल्या गेल्यात. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय गीतेश. चला घाई करा थोडी.